जेलमध्ये मी अ, नऊ ते दहा दिवस होतो. आणि जेलमध्ये माझा अनुभव म्हणजे जेलमध्ये सर्व जे आपल्याला खायचे पदार्थ आहेत ते डबल रेटमध्ये मिळतात. पण जेलमध्ये पन्नास अर्धा किलो चिरमुरे घ्यायचं झालं असेल तर एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये अर्धा किलो आपल्याला मिळते. आणि गायछाप तंबाखू पुडी पाचशे रुपयाला एक मिळतो तिथे. आणि खायला कांदा वगैरे नॉनव्हेज जेवण ज्या दिवशी असेल त्या दिवशी अठ्ठ्याऐंशी रुपये किलो आपल्याला कांदा मिळतो. दारू मी ऐकून म्हणजे तिथे गेल्यानंतर कैदी मला बोलले पंचवीस हजार रुपयाला दारू भेटतं. प्रत्येक बराकमध्ये एक माणूसच असतो ही पोच करायला, तो कैदीच असतो.
हां.
कैदींच्या मार्फत तिने बरोबर ते सेटिंग लावून आत मागून घेतात.
कोल्हापूरच्या जेलमध्ये नेमकं काय घडतंय, काय अनुभव आला?
तू बिंदू चौकात नेमक्या कोणत्या निमित्तानं आत होतास?
आमची किरकोळ मारहाण झालती तीनशे चोवीस तीनशे सव्वीस या गुन्ह्यात मी बिंदू चौकात जेलमध्ये होतो.
बरं, जेलमध्ये असताना साधारण किती दिवस होतास तू आणि आत नेमकं काय काय चालतंय याबद्दल तू काय सांगशील?
काय जेलमध्ये मी नऊ ते दहा दिवस होतो. आणि जेलमध्ये माझा अनुभव म्हणजे जेलमध्ये सर्व जे आपल्याला खायचे पदार्थ आहेत ते डबल रेटमध्ये मिळतात. सर्वसाधारण पन्नास रुपयाचं जर चिरमुरे आपण घेतलं बाहेर तर पन्नास रुपयाला आपल्याला अर्धा किलो मिळतं. पण जेलमध्ये पन्नास अर्धा किलो चिरमुरे घ्यायचं झालं असेल तर एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये अर्धा किलो आपल्याला मिळते. आणि गायछाप तंबाखू पुडी पाचशे रुपयाला एक मिळतो तिथे. आणि खायला कांदा वगैरे नॉनव्हेज जेवण ज्या दिवशी असेल त्या दिवशी अठ्ठ्याऐंशी रुपये किलो आपल्याला कांदा मिळतो. फरसाणा शंभर रुपये अर्धा किलो आणि बाकीच्या सर्व गोष्टी डबल रेटमध्ये मिळतात.
ज्या दिवशी तू नॉनव्हेज असं म्हणतो याचा अर्थ मला सांग, व्हेज आणि नॉनव्हेज जेवण सुद्धा जेलमध्ये मिळतं का?
व्हेज रोजच मिळतो, पण महिन्यातून दोन एकदा ते दोनदा नॉनव्हेज जेवण पण भेटतो.
पण आज इच्छा झाली आहे की नॉनव्हेज खायचं आहे किंवा एखाद्याला दारू प्यायची असते किंवा काय व्यसन असतं तर त्याला ते तंबाखू दारू मिळते का?
दारू मी ऐकून म्हणजे तिथे गेल्यानंतर कैदी मला बोलले पंचवीस हजार रुपयाला दारू भेटतं.
बरं, त्याचा ब्रँड कुठला असू शकतो?
पण ब्रँड कुठलाही असू शकतो, ब्रँड कुठलाही असू शकतो.
देशी असू शकते, विदेशी, म्हणजे जशी मागणी आहे तसं मिळू शकतंय.
हा हो, पण बाकीच्या गोष्टी मिळतात लगेच.
बर.
नॉनव्हेज थोडं महिन्यातून एकदा का दोनदा असतो. मी गेलतो तेव्हा एकदा होतो.
हां. हां. मला सांग तू, मुख्यतः जेलमध्ये ह्या कुठल्याही गोष्टी मिळत नाहीत. खरं तर ते सुधारगृह असं म्हटलं जातं, पण ह्या ऐशो आरामाच्या गोष्टी जेलमध्ये मिळतात.
मिळतात, पैसे असतील तर मिळतात.
बरं, ह्याची प्रोसेस कशी असते?
प्रोसेस प्रोसेस म्हणजे बराकमध्ये त्यांचा माणूस असतो, त्याला सांगितलं की पैसे बाहेर पोच करायचे असतात आणि तो पोच करतो आपल्याला.
हां. मग त्याला पैसे देण्याची कशी सिस्टीम असते? कोण त्याला पैसे देतं? कोण घेणारा पैसे कोण असतं?
त्यांची ती माणसं असतात आत.
बर.
म्हणजे थोडक्यात पंटर असतात, पंटरना ते पैसे दिले जातात.
त्यांच्यामार्फत. हां, हां. पंटर असतात. हो, हो, हो.
मग पैसे देणारे कोण असतात म्हणजे?
देणारे त्या कैदींचे नातेवाईक, मित्र, फ्रेंड असे असतात काय.
बर, कैदी आत जेलमध्ये आहे, पण त्याची इच्छा झाली हे बाहेर कसं कळतं आणि त्याला पैसे दिले जातात कसे?
ती त्यांची सिस्टमच असते त्या पद्धतीची.
हा, मग एखादा फोन किंवा काय असं माध्यम आत असतं का उपलब्ध?
प्रत्येक बराकमध्ये एक माणूसच असतो ही पोच करायला. तो कैदीच असतो.
हा,
कैदींच्या मार्फत तिने अ, बरोबर ते सेटिंग लावून आत मागून घेतात.
बर, मग ह्यात हे सगळे चर्चा करायला काय फोनची किंवा काय सुविधा असते का?
बराकमध्ये माणूस असतो त्यांचा.
आणि कैदीत कैदीत ते काम करतात.
कैद्याकडनंच हे सगळं केलं जातं.
हो, हो, हो.
एखाद्याला फोनवर बोलायची इच्छा आहे बाहेर किंवा काय, तर ती सुविधा आत मिळते का किंवा?
ते अ, जेलमध्ये त्यांचं फोनची सुविधा आहेच.
हा,
ते नातेवाईकांना आपण फोन लावून बोलू शकतो.
बर, नाही अदर जास्त संध्याकाळ
मोबाईल मोबाईलचा
अदर नाही अ, नाही मोबाईलचा नाही.
मोबाईल सादर किंवा मोबाईलचं नाही आहे.
नाही.
तर असं काय अंमली पदार्थ आतमध्ये मिळतात, गांजा वगैरे असं काय माहिती?
गांजा, तंबाखू. तंबाखू जास्त.
गांजा सर्रास मिळतो.
नाही, गांजा नाही
नाही. गांजा मला तर काही भेटलेला नाही आहे. पण तंबाखू तर शंभर टक्के.
मिळतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.